नमस्कार शेतकरी मित्रांनो, AGRISTAR GURU या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण बऱ्याच कालावधीनंतर या चॅनलवर संवाद साधतोय. तर आपला जसा अगोदर या चॅनलला सपोर्ट होता, तर यापुढे असू द्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे, त्यामुळे शेती पिकाचे नुकसान होत आहे. त्यात कांदा, मका, सोयाबीन, बाजरी, मूग, भाजीपाला पिके, फळबाग इत्यादींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने तरीसुद्धा आपला शेतकरी मित्र चिंतेत असूनसुद्धा त्याचा सामना करत आहे. तुम्हाला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये लाल कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. मित्रांनो, हा माझा लाल कांद्याचा प्लॉट आहे. या प्लॉटची लागवड ही 1 सप्टेंबर 2024 रोजी झाली होती. तर आज जवळपास 29 सप्टेंबर, आज हा प्लॉट एक महिन्याचा जवळपास आसपास होत आहे. तर हा प्लॉट 15 दिवसाचा असताना मी सुमिटोमो कंपनीचे हारू, होशी आणि सिजंटाचे कराटे वापरले होते. याचा फायदा मला असा झाला की मध्यंतरी शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने कांदा पिकाला मुळकूच, मर वगैरे मोठ्या प्रमाणात झाली असती, तर ती झाली नाही यासाठी मी साचलेल्या पाण्याचा योग्य प्रकारे निचरा केला व त्यानंतर कांदा 21 दिवसाचा झाला असताना तणनाशकाची फवारणी केली. आता वातावरण चांगले झाले आहे, पिकाला चांगल्या प्रमाणात सूर्यप्रकाश मिळत आहे, जेणेकरून त्याची फोटोसिंथेसिस प्रोसेस ही चांगल्या प्रकारात होत आहे. फोटोसिंथेसिस प्रोसेस म्हणजे ज्याची अन्न तयार करण्याची क्षमता असते ती चांगल्या प्रमाणात होत आहे. तर आता हा प्लॉट एक महिन्याचा झाला असून मी या प्लॉटला रिडोमिल गोल्ड, इसाबियन आणि क्युरोक्रॉन या सिजंटा कंपनीचे स्प्रेची फवारणी करणार आहे आणि त्याच्याबरोबर सिलिकॉन पण टाकणार आहे. त्यानंतर नेक्स्ट अपडेट मी लवकरच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून देईल. तर मित्रांनो,
माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.